आले का पाणी चार हजार पाचशे. अरे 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 अरे, कधी चार हजार पाचशे एक करंट आहे. तीन पस्तीस ला पेमेंट व्हायचं, तीन छत्तीस ला वाजते. ते बिल काढून टाकू पंधरा वीस रुपये शिल्लक आहे. ती तर तू नाईन्टी वाजता वाजते आधी का आईला.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज धनलक्ष्मी कुंचनची सर्वांच्या विधिवत पूजा झालेली आहे. तर मगाशीच व्हिडिओ बनवला होता, धनलक्ष्मी कुंचन सेवा पूर्ण झालेली आहे. ज्या ताईंचं बुकिंग आहे त्यांची झाली आणि ज्यांचं बुकिंग नाही आहे त्यांचीसुद्धा धनलक्ष्मी कुंचन सेवा पूर्ण झालेली आहे. भगवान बालाजी आणि भगवान माता लक्ष्मींच्या कृपाआशीर्वादाने तुमच्या सर्वांची धनलक्ष्मी कुंचन सेवा पूर्ण झालेली आहे. तर माता लक्ष्मी प्रसन्न झालेले आहेत. खूप सुंदर अशी पूजा आज धनलक्ष्मी कुंचनची झालेली आहे. त्याचबरोबर बघा, सहस्त्र कमळदल हा रांगोळी साचा जो आहे, फूल पडलं बघा, फूल पडलं.
कुंकू जे आहे आपलं ते हळदीचं आहे. हे हळदीचं कुंकू आणि हळद दोन्ही आणि हळदीचं.
भगवान व्यंकटेश्वर बालाजींनी आशीर्वाद दिलेला आहे तुम्हा सर्वांना. जे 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 बुकिंग आहे त्यांचंही पूजा मी केली आणि ज्यांचं नाही त्यांचीसुद्धा पूजा करून ठेवली.
कुंकू आपण त्याच्यात
कारण आज पौर्णिमा आहे आणि आजच्या शुभमुहूर्तावरती बऱ्याचशाच ताईंना धनलक्ष्मी कुंचन हा सिद्ध करून हवा होता. त्यासोबत बघा हे जे ज्ञानकमळ आहे ह्याला ज्ञानकमळ असं म्हणतात, शुभचिन्हाची रांगोळी. त्याचबरोबर हे कमळाचा रांगोळी साचा आणि त्याचबरोबर हे सहस्त्र कमळदल. आता तुम्हाला सहस्त्र कमळदलाचं महत्त्व माहिती आहे. माता लक्ष्मी भगवान विष्णूंचा आवडता आणि प्रिय आहे ते सहस्त्र कमळदल. त्यामुळे सहस्त्र कमळदलाची रांगोळी ही प्रत्येकाच्या घरामध्ये असायला पाहिजे. पण इथून मागं तुम्हाला मोठा कमळदल सहस्त्र कमळदलचा साचा मिळायचा. आता छोट्यामध्ये आम्ही खास मी बनवून घेतलाय कस्टमाइज करून, तर तुम्हाला अगदी घरपोच मिळेल. त्याचबरोबर लक्ष्मींची पावलं श्री लक्ष्मी प्रसन्न ह्याच्यावरती असं लिहिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर हा गोपद्म, व्यवसाय उद्योग चालत नसेल तर हा गोपद्म रांगोळी साचा तुम्ही अवश्य काढा. त्याचबरोबर तुळस, हे असे रांगोळी मी शुभचिन्ह असणारे काढलेले आहेत. त्याचबरोबर बघा खूप सुंदर अशी अष्टलक्ष्मी दिव्याची सुद्धा विधिवत पूजा झालेली आहे. ज्या ताईंना अष्टलक्ष्मी दिवा हवा आहे त्यांनी सुद्धा ऑर्डर करा. हा सगळ्यात मोठा साईज आहे, जवळपास सात इंचाचा हा अष्टलक्ष्मी दिवा आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला छोटा सुद्धा अष्टलक्ष्मी दिवा मिळेल. त्यासोबत आई साहेबांची खूप छान अशी पूजा झालेली आहे. आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आई साहेब, स्वामी आई आणि माता लक्ष्मी, तर सर्वांचे धनलक्ष्मी कुंचन आज पौर्णिमेच्या दिवशी सिद्ध केलेले आहेत. त्याचबरोबर बघा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे सुद्धा लावलेले आहेत. तुम्हा सर्वांना प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावूनच सेवा करायची आहे. तर एक सहस्त्र कमळदल तुम्ही जे बघताय त्याच्यावर तुम्ही अगदी कुंचन जरी ठेवला, पैशाचे नाणे किंवा त्याच्यावर डिश ठेवली तरी चालेल, कारण सहस्त्र कमळदल हे खूप प्रिय आहे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना. त्यामुळे ही सेवा भगवान विष्णू, माता लक्ष्मी, व्यंकटेश्वर बालाजींची आहे. त्यामुळे जे ही सेवा मनोभावे करतात त्यांना खूप चांगले अनुभव आणि खूप चांगले रिझल्ट मिळतात. त्याचबरोबर बघा एक मावशी होत्या, आत्ताच आपल्या घरी आल्या होत्या, खूप मोठा अनुभव आहे बरं का. त्यांचा मुलगा नोकरी करत नव्हता किंवा नोकरीला जायची इच्छासुद्धा नव्हती, तर त्यांनी धनलक्ष्मी कुंचन सेवा केली. अख्ख्या एक पंधरा दिवसाच्या सेवेमध्ये त्यांना खूप चांगला फरक पडला. त्यांचा मुलगा जॉबला जायला लागला. त्याचबरोबर त्यांनी आणि आमच्या कालिंता एक आहेत, त्यांनी शेवळ्याची मशीन घेतली, एक उद्योग चालू केला आहे महिलांसाठी बरं का कालिंदीताईंनी, ज्या महिलांना रोजगार नाही. आता शिरगावमध्ये त्यांची मशीन आहे पुण्यामध्ये. तर त्या रांगोळी साचा एक शंभर रुपयाला आहे, ह्यातला कोणताही घ्या, एक प्रत्येकी शंभर रुपयाला आहे. तुम्ही जर हे घेतले एक दोन तीन चार पाच सहा सहा साच्यांची प्राईज आहे सहाशे रुपये, एक शंभरला मिळेल, कोणताही घ्या. तर त्यांनी बघा एक रोजगार चालू केला, एक रोजगार निर्मिती केली सर्वांसाठी. कालिंदीताई नाव आहे त्यांचं. आणि त्यांनी शेवळ्याची मशीन घेतली. तर तुम्हाला तो व्हिडिओसुद्धा माझ्या चॅनलवरती बघायला मिळेल. सगळ्या फ्लेवरमध्ये आहे, एक मँगो फ्लेवर आहे, त्याचबरोबर भरपूर एक दोन तीन फ्लेवरमध्ये त्यांच्याकडे शेवळ्या तुम्हाला मिळतील. तर त्यांनी बघा रोजगार उपलब्धसुद्धा केला आणि धनलक्ष्मी कुंचन सेवेने त्यांना खूप चांगली अशी यश मिळाले त्यांच्या व्यवसायामध्ये आणि त्यांची प्रगती हो हीच मी माता लक्ष्मी आणि भगवान व्यंकटेश्वर बालाजी विष्णूंच्या चरणी प्रार्थना करते. तर तुम्हाला त्यांचा नंबर पण भेटेल, त्यांच्या शेवळ्या तुम्ही अगदी घर बसल्या घरपोच मागवू शकता.
तर अशीही बऱ्याच ताई छोटा मोठा उद्योग व्यवसाय करतायत, पण त्यांना त्या उद्योगामध्ये व्यवसायामध्ये यश अजिबातच मिळत नाही, अशा बऱ्याचशाच ताई आहेत. कष्ट तर भरपूर करतात, पण कसं असतं शेवटी आपलं कर्म आणि आपल्या सेवा ह्याच कामी येतात. कसं आहे की तुम्हाला सेवेने तुम्हाला एका रात्रीमध्ये फरक पडणार नाही किंवा तुम्हाला लगेच तुम्हाला आर्थिक प्रगती तुमची होणार नाही, पण तुम्हाला ह्या सेवेचं फळ हे नक्की मिळतं. कारण कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक सेवेमध्ये सातत्य असायला पाहिजे. सातत्य असेल तरच तुम्हाला प्रत्येक सेवेचं फळसुद्धा मिळतं. त्याचबरोबर जी सेवा करताय ती मनोभावे सेवा करा आणि ज्या सेवेचे सेवेमधून तुम्हाला चांगलं फळ मिळते ती सेवा एक सगळ्यांसोबत नक्की शेअर करा. कारण कसं असतं, बऱ्याचदा आपण भरपूरशा सेवा शेअर करत नाही, सांगत नाही आणि आपल्यामुळे एखाद्याचं चांगलं होईल अशी वृत्ती आपली पाहिजे. कोणत्या दिव्यासमोर पेला ठेवलाय? तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र म्हणून तुम्ही धनलक्ष्मी कुंचन सेवा सिद्ध करू शकता. त्याचबरोबर बघा बऱ्याचशाच ताईंचे तुम्हाला कुरिअरसुद्धा आज बघायला मिळतील. भरपूर ताईंच्या ऑर्डर चालू आहेत बरं का धनलक्ष्मी कुंचनच्या, कारण आज पौर्णिमा आहे आणि बऱ्याचशाच ताईंची आजच्या दिवशीच. तर धनलक्ष्मी कुंचन सेवा, पूजा साहित्य
पाठी पाठवली.
सगळ्यांचे धनलक्ष्मी कुंचन पूजा साहित्य सगळ्यांचे कुरिअर आज डिस्पॅच होत आहेत. त्याचबरोबर धनलक्ष्मी कुरिअरचं काम चालू आहे बरं का. आता बऱ्याचशाच ताईंनी आजच्या शुभमुहूर्तावरती धनलक्ष्मी कुंचनची सेवा केली आणि त्या धनलक्ष्मी कुंचन सेवेचा सगळ्यांना खूप चांगला रिझल्ट आणि अनुभव येतोय. त्याचबरोबर बघा धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी आता ज्या ताई आता ज्या मावशी आल्या होत्या ज्यांचं धनलक्ष्मी कुंचनमधून चांगलं झालेलं आहे, धनलक्ष्मी कुंचनच्या मधून त्यांचं चांगलं झालंय किंवा त्यांना खूप चांगली प्रगती झाली, त्यांचा व्यवसाय त्यांनी शेवयाचा चालू केला.
ऑर्डर काल पाठवली. पूर्ण ब्रह्माचं स्टँड नाही टाकलं.
त्यांनी बघा ही मिठाई आणलेली आहे स्वामींसाठी आणि माता लक्ष्मींसाठी. तर ह्या शेवळ्या आहेत बरं का, त्यांच्या सगळ्या फ्लेवरमध्ये ह्या शेवळ्या त्यांनी बनवून आपल्याला दिलेल्या आहेत. तर स्वामींना आणि माता लक्ष्मीला याचा नैवेद्य बनवायला सांगितलंय, कारण त्यांचा व्यवसाय हा जोरात चालू आहे स्वामींच्या कृपेने आणि माता लक्ष्मींच्या, कारण त्यांनी शेवळ्याची मशीन घेऊन ते शेवळ्या बनवायचं काम चालू केले. ताई मातीची चूल अजून बनवून आली नाही, आल्यावरती तुम्हाला नक्की मिळेल. कारण काय होतं त्याला कुरिअरला थोडा त्रास आहे ट्रान्सपोर्टेशनला, कारण ह्या मातीच्या गोष्टी ज्या आहेत ती फुटण्याची शक्यता असते. आता मातीचे मी बाऊल पण आणलेत बरं का, ज्यांना मनी मॅग्नेट ठेवायला हवे आहेत, पण थोडंफार नाही का तुटण्याची शक्यता असते कुरिअरमध्ये, त्यामुळे मातीच्या गोष्टी सध्या मी ठेवत नाही आहे. कारण कसं हे कुरिअर आहे त्याच्यामध्ये काही सांगू शकत नाही, पण काही काही ताई समजून घेतात कारण ती मातीची चूल असते. पण बघू, प्रयत्न चालू आहे माझा, कारण कुरिअरला थोडासा मला प्रॉब्लेम येतो त्या चुलीचा, त्यामुळे मी तुम्हाला कोणाला ती चूल अजून दाखवली नाही आहे व्हिडिओमध्ये. पण बघू ट्रान्सपोर्टेशनची अशी काही व्यवस्था आहे का बघते मी, कारण एका ताईंना पाठवली होती तर कुरिअरमध्ये डॅमेज होतात त्या मातीच्या चुली, कारण त्याच्यामध्ये माती असते, कोणताही धातू किंवा ते पितळेची नाही आहे.
तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा छानशा व्हिडिओसोबत भेटू. आणि धनलक्ष्मी कुंचन सेवा केलेला आणि त्याची रत्न काय काय टाकलेले आहेत किंवा सेवा कशी केली ह्याचा व्हिडिओ थोड्याच वेळामध्ये चॅनलवरती अपलोड होईल संध्याकाळपर्यंत. तो सगळ्यांनी नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजची सेवा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्या ज्या ताईंना धनलक्ष्मी कुंचन हवं आहे, जे आज धनलक्ष्मी कुंचन ऑर्डर करतील त्यांना एक तुपाचा डब्बा छोटासा फ्री मिळणार आहे धनलक्ष्मी कुंचनवरती. ताई ज्यां ते नवीन असतील त्यांना माहिती नाही आहे नक्की काय आहे. तर आता धनलक्ष्मी कुंचन तुम्ही बघितलाच आहे. त्याचबरोबर आता जो तुम्ही धूप बघताय तो हा धूप आहे गुलाबाचा आणि मोगऱ्याचा. मी धूप लावते नेहमी माता लक्ष्मीची सेवा करताना, कारण ही धूप कोण आहे त्याच्यामध्ये ॲपल धूपदाणी आहे, ही सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ही छोटीशी ॲपल धूपदाणी, ह्याच्यामध्ये धूप व्यवस्थित सगळ्या देवी देवतांपर्यंत पोहोचतो. त्यासोबत आताचे जे धनलक्ष्मी कुंचन आहेत ते कुंचनवरती बघू शकता असं गजांत लक्ष्मी आहेत, एक रुपयाची नाण्यावर लक्ष्मी आहे, त्यासोबत शंख चक्र आणि नाम, आणि खूप मोठा आहे बरं का, आपल्या एका वित्ती एवढा हा धनलक्ष्मी कुंचन मोठा आहे. सगळे शु शुभचिन्ह आहेत. गजांत लक्ष्मी पण आहे ह्याच्यावरती, कारण गजांत लक्ष्मी तुम्हाला सेवेमध्ये वेगळी ठेवायची गरज नाही, कारण ह्याच्यावरतीच ऑलरेडी गजांत लक्ष्मी असणारा हा सुंदरसा धनलक्ष्मी कुंचन आहे. ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. आणि आजची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये सांग नक्की सांगा. आणि तुम्ही सर्वांनी रात्रीची पूजा करण्याचा प्रयत्न करा, उत्तर पूजा दुसऱ्या दिवशी करा. ते धन तुमच्या कपाटामध्ये, कॅश बॉक्समध्ये किंवा एखाद्या पोटलीमध्ये ठेवा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि ह्या कुंचन सेवेचे ज्या त्या अनुभव शेअर करणार त्यांच्या कुरिअरसोबत त्यांना एक सुंदरसं गिफ्ट देणार आहे. त्यासोबत आज धनलक्ष्मी कुंचन आजच्या डेटला जे ऑर्डर करतील, आज पौर्णिमा आहे, त्यांना तुपाचा डब्बा एक फ्री मिळेल धनलक्ष्मी कुंचनवरती. त्यांचे रत्न कवड्या, गोमती चक्र, कमळाचं फूल, जे जे रत्न तुम्हाला आवश्यक आहे ते ते तुम्ही रत्न घेतले तरीही चालतील. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. हे रांगोळी साचेसुद्धा तुम्हाला घरपोच मिळतील. हा अष्टलक्ष्मी दिवासुद्धा उपलब्ध आहे, ज्यांना हवा त्यांनी हा ऑर्डर केला तरी चालेल. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तांदूळ धुणे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.